मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्याला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळेल असा सनसनाटी दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केला. त्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आता एकनाथ शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय पुढे येईल असे म्हणत शिवसेना नेते uday samant यांच्यावर अप्रत्यक्षपणे भाष्य केले. त्यावर आता सामंत यांनी प्रतिक्रिया देत जोरदार पलटवार केला आहे. तर चला आधी मुख्य अंश पाहूया.
मला आठवतं की अं, त्यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतः. मग आता कोणाची बदनामी करायची तर उदय सामंतची बदनामी करायची. ही माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही. पण माझ्या नावावर शंका उपस्थित करून ज्यांचा स्वतःचा अस्त झाला आहे, राजकारण त्यांच्यापुरतं, राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, माझं राजकारण माझ्याकडे.
विजय वडेट्टीवार हे स्वतःचा प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे घेऊन गेले होते. कोणामार्फत कोण गेला, कोणाशी चर्चा झाली या सगळ्याची माहिती माझ्याकडे आहे. मी राजकारणाचे एथिक्य पाळतो अशा शब्दात सामंत यांनी वडेट्टीवार यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. शिंदे गटातून लवकरच नव्या चेहऱ्याचा उदय होईल असं विधान करत वडेट्टीवार यांनी एकच खळबळ उडवून दिली होती. त्यांना सामंत यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांचं हसू झालंय त्यांनी स्वतःचा उदय करून घेऊ नये. त्यामुळे त्यांचं राजकारण त्यांच्यापुरतं आणि राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, तर माझं राजकारण माझ्यापुरतं असं सामंत यांनी म्हटलं. वडेट्टीवार यांच्यासह संजय राऊत यांनी सामंत यांच्या मागे शिंदे सेनेचे वीस आमदार असल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली होती. तर ही होती मित्रांनो uday samant यांनी विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत यांच्यावर केलेला पलटवार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.